नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. हे बघा, मी एक वाटी वरई घेतली होती, ती चार तीन ते चार तास मी भिजत ठेवली होती. ती आता मिक्सरमध्ये घेऊया आपण भगर. त्याची एकदम बारीक स्मूथ अशी पेस्ट बनवायची आपल्याला. त्याच्यात दोन मिरच्या घालूया, मीठ घालूया, त्याची बारीक पेस्ट करून घेऊ आता. हे बघा, एकदम बारीक स्मूथ अशी पेस्ट करून घेतलेली आहे, काढून घेऊया.
संदर्भात माहिती दिली. मात्र कधी कोणाकडे वास्तव्याला होता याचा सखोल तपास करून तत्कालीन पोलीस अधिकाऱ्यांच्या चौकशीची गरज असल्याचंही हसन मुश्रीफांनी म्हटलं. कोल्हापुरात वारंवार घडणाऱ्या दंगलींबाबत देखील चौकशीची गरज असल्याचं खासदार मुश्रीफांनी केलं.
हे बघा, इतपत पातळ करायचं आहे.
दरम्यान दोन दिवसांपूर्वी संभाजीराजे छत्रपती यांनी विशाळगडावर दहशतवादी वास्तव्य केल्याचा आरोप केला होता.
आता तवा गरम करण्यासाठी ठेवलाय.
त्यावर पालकमंत्री हसन मुश्रीफांनी उत्तर दिलं. ब्रेकिंगमध्ये घेतोय छोटासा ब्रेक.
हे बघा, आपला तवा गरम झालेला आहे.
ब्रेकनंतर पाहूयात महत्त्वाच्या अपडेट.
आपण त्याला तूप लावून घेऊया. तूप, तेल तुम्हाला काय लावायचं ते लावून घेऊ शकता. प्रथम घावन भगरचं घावन घालताना प्रथम तवा फुल गरम करून घ्यायचा आहे. हे बघा, प्रत्येक वेळेस टाकताना एकदम हलवून घ्यायचं तळापासून. आता सोडून घेऊया. पहिलं साईडपासून करायचं. दोन मिनिट असंच ठेवायचंय, सुकू द्यायचं ते परत पहिलं, मग उलटायचं. बघा, त्याला छान कशी जाळी सुटली आहे, जाळी झाली आहे. मग साईडने आपण परत तूप सोडून घेऊया. बघा, आपोआप त्याच्या कडा सुटायला लागलेल्या आहेत. हे बघा, लगेच निघतंय, ते चिटकत नसतं भगरचं. दोन्ही बाजूने आपण भाजून घेऊया.
कीटनाशक जिसकी बेजोड़ क्वालिटी से मिले फसल की बेहतरीन पैदावार। I I M D.
हे बघा आपलं घावण तयार आहे. हे बघा किती छान असं मस्त जाळीदार झालंय. आता दुसरं घालून घेऊया आपण.
एक झाड मानवतेसाठी,
आता पुन्हा तेल लावून घेऊया आपण.
एक झाड आपल्या भविष्यासाठी.
पुन्हा हे पीठ हलवून घ्यायचं व्यवस्थित तळापासून आणि साईडने सोडायचंय. साईडने आपण तूप सोडून घेऊया.
पैसे मला थंडी वाजताला की गाडीवर पण आले की हातावर पायावर पायावर कुठला बसता येत नव्हतं, आधी बिलकुल बसताच नव्हतं. आंघोळ नव्हती आले. आता ते औषध चालू आहे तेव्हापासून आता आठशे रुपयाचं कमी झालं, सगळे कामं करते.
हे बघा साईडने ते आपण तूप सोडलंय, त्याच्या लगेच कडा हे व्हायला लागल्या. हे बघा सहज निघतंय हे. हे बघा अजिबात चिटकत नाहीये. तुम्हाला जर माझ्या या भगरच्या घावणाची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे बघा दुसरंही आपलं घावण झालेलं आहे. हे बघा ती छान असं जाळी पडली पहा. आपली घावणं तयार. गॅस बंद करतीये.
जेणेकरून कोणत्याही प्रकारची दुर्घटना होऊ नये. याचा प्रयत्न सरकारकडून करण्यात आलेला आहे. जिल्हा प्रशासनाने त्यावर बैठक घेतली.
हे बघा आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. घावण म्हणू शकता किंवा डोसा पण म्हणू शकता, डोशासारखंच दिसतंय ते. आपली रेसिपी तयार.